नमस्कार मित्रांनो, Marathi Travellerच्या आजच्या भागामध्ये मी हितेश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आता आपण आहोत मालवण बीचवर आणि हा आहे malvan beach आणि तो आहे आपला सिंधुदुर्ग किल्ला. प्रोटेक्शन कंपनी ॲक्टिवेट झालेली आहे मालवण बीचची. सो आता आपण चाललो आहे scuba diving करायला आणि jetski राईड करायला. सो इथे scuba diving, jetski आणि अशा अनेक गोष्टीकडे वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज अवेलेबल आहेत. त्यांचे पॅकेजेस असतात, 1200 रुपयापासून पॅकेज सुरू होतं, पण मी फक्त scuba diving आणि jetski राईड करणार आहे. त्यामुळे मला टोटल कॉस्ट झाले 750 रुपयाचं, 500 रुपये स्कुबा डायव्हिंगचे आणि 250 रुपये jetski राईडचे. सो आता आपण स्कुबा डायव्हिंगचा अनुभव लाईफमध्ये पहिल्यांदा मी घेणार आहे आणि डीप डाईव्ह स्कुबा डाईव्ह करणार आहे आपण. सो बघूया कसा अनुभव असेल, ॲडव्हेंचरस असेल ॲज युजल. सो आता तो मित्र आला आहे, त्याच्याबरोबर आता गाडीवर जाऊ आणि डायरेक्ट आपण बोटीवर भेटूया. जाईल रिप्सी होईल. तर मित्रांनो, पहिले आपण jetski करणार आहोत, कारण का स्कुबा डायव्हिंगला थोडा अरेंजमेंटला वेळ लागत आहे, त्यामुळे jetski आपण करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण scuba diving करूया.
बाजूक तरी इल्लय मी किती लांब तिकडून मारी होतो.
हळू घे, हळू घे. हां, एक साईडने उतरते, हां जवळ आहे. तर jetski राईड झालेली आहे आपली मित्रांनो आणि थोडा वेळ वाट बघतोय स्कुबा डायव्हिंगच्या बोटची. ती एकदा बोट आली की आपण स्कुबा डायव्हिंगला इकडून निघून जाऊया. तर काय स्कुबा डायव्हिंगची बोट आलेली आहे. या बोटीने आपल्याला ते scuba diving पॉईंटला घेऊन जातात.
स्कुबा डायव्हिंगच्या स्पॉटवर पोचलो आहे आणि इथून आपल्याला गिअरअप करतील या बोटीवर आणि त्यानंतर आपल्याला असं जसं हा दादा चालला आहे आता तसं आपल्याला टीप डाईव्ह ते करून देतो. तर पहिले आपल्याला डायव्हिंग जॅकेट घातलं जातं, ज्यामध्ये पाठीवर ऑक्सिजन सिलेंडर लावलेला असतो. त्यानंतर डोळ्यात आणि नाकात खारं पाणी जाऊ नये त्यासाठी हा गॉगल लावला जातो. त्यानंतर इन्स्ट्रक्टरने मला थोडा वेळ पाण्यात तरंगण्यासाठी सांगितले. डायव्हिंग जॅकेटमध्ये पाठीवर लावलेल्या सिलेंडरला एक आउटलेट असते. ती आउटलेट आपल्याला आपल्या तोंडात टाकावी लागते आणि आपल्या दातात पकडावी लागते, जेणेकरून आपण जेव्हा समुद्रात डाईव्ह करतो तेव्हा त्या आउटलेट वाटे आपल्याला श्वास घ्यायचा असतो. मेन डायव्हिंगच्या आधी हे इन्स्ट्रक्टर्स आपल्याकडून एक प्रॅक्टिस राऊंड करून घेतात. अखेर मी पाण्यात डाईव्ह केली. जसजसे मी खोलवर समुद्रात डाईव्ह करत होतो तसतसे माझ्या कानावर आणि डोक्यावर खोलवर समुद्राच्या पाण्याचे प्रेशर वाढत होते. सर्वांनाच हे प्रेशर सहन होईल असं नाही, त्यामुळे जर तुम्ही अतिरक्तदाब किंवा हृदयविकाराचे पेशंट असाल तर ही डायव्हिंग अवॉइड केलेली बरी. अखेर मी डाईव्ह करून वर आलो. तोंडात पाणी गेलं माझं. तर मित्रांनो, स्कुबा डायव्हिंगचा अनुभव घेऊन आता बीचवर पुन्हा वापस आलो आहे मी. खूप मस्त अनुभव होता, पण एका पॉईंटला मी एक चूक केली. ती चूक अशी केली की मी माझे ओठ जे असतात, म्हणजे जे यातून आपण ऑक्सिजन घेतो, तो जो म्हणतात ना इन्स्ट्रुमेंट असतं, ते असं तोंडात टाकायचं असतं आणि आपल्या दातामध्ये असं ते पकडून ठेवायचं असतं आणि ओठ जे असतात ते पूर्णपणे पॅक करायचे असतात. जरासे देखील हलवलं ना तर आपल्या तोंडामध्ये पाणी जातं आणि पाणी खारं असतं. तर थोडंसं पाणी अर्ध्या डाईव्हपर्यंत मी गेलो आणि अर्ध्या डाईव्हवर थोडंसं पाणी माझ्या तोंडात गेलं आणि मग त्यानंतर मला कॉन्फिडन्स माझा कमी झाला, त्यामुळे मी पूर्णपणे खाली जाऊ शकलो नाही.
पण एक गोष्ट मला समजली की जर आपण याचं प्रॉपर ट्रेनिंग घेतलं तर मला वाटतं कदाचित मी नक्कीच पूर्ण डाईव्ह करू शकतो. तो नेक्स्ट टाईम जेव्हा मी कधीकडे येईन तर पहिले ट्रेनिंग घेणार आणि पूर्ण ट्रेनिंग घेतल्यानंतरच पूर्णपणे रेडी झाल्यावर डाईव्ह करायला जाणार. तर आता मी पुन्हा माझ्या रूमवर जातो, फ्रेश होतो, लंच करतो आणि मालवण एक्सप्लोर करायला बाहेर पडतो. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आनंदी राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील क्लिक करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्र आणि प्रियजनांबरोबर शेअर करा. बाय.